Big Boss Marathi चा आजचा भाग थोडा भावनिक आहे. आजच्या भागामध्ये आपल्या घरातील सर्व सदस्यांनी फोनवरून आपल्या भावना व्यक्त केल्या. कोणाची कोणाला आठवण येते, कोणाशी काय बोलायचं राहिलं, या सर्व गोष्टी आपल्या घरातील सदस्यांनी फोनवरून साध्य केल्या. त्यावर वर्षाताई बोलताना म्हणता, आज मला तुझी खूप आठवण येते रे, आणि खूप जोरजोरात रडायला लागल्या. त्यानंतर पॅडी कांबळे देखील आपल्याला रडताना दिसतात. त्याचबरोबरीने त्यानंतर आपल्याला अंकिता फोनवर बोलताना मालवणीत दिसते की तुझ्याकडं शेवटचं बोलायचं राहिलं, म्हणजे तुझ्याकडं तुझ्याशी शेवटचं बोलायचं राहिलं इकडं यायच्या आधी, असं म्हणत होते. त्यानंतर सूरज चव्हाण देखील फोनवर म्हणतात की आई आज मला तुझी खूप आठवण येते आणि खूप रडतो. तिथले सर्व वातावरण अत्यंत धीरगंभीर झालेले असते. आणखी इतर सदस्यांनी कोणाशी काय संवाद साधला हे आजच आपल्याला कळेल. आर्या, छोटा पुढारी, त्याच पद्धतीने निक्की, अरबाज, सगळे आपल्याला इरिना ह्या देखील भावूक झालेल्या दिसतात. नेमके सगळ्यांना आपल्या घरच्यांची आठवण येते. घरच्यांपासनं इतक्या दिवस दूर राहणं आणि त्यांचा विरह हे आपण समजूच शकतो. आजच्या भागामध्ये आपल्याला कळेलच की नेमकं काय झालं. बघत राहा Big Boss Marathi आणि आपल्या Informative Ganaji ला सबस्क्राईब करा.